अ, मी ओवैसी साहेबांनी अ, मला एक संधी दिली होती दोन हजार चौदामध्ये. ते स्वतः येऊन ज्या प्रकारे माझ्यासाठी प्रचार केले होते, दोन हजार उन्नीसमध्ये त्यांनी मला पुन्हा संधी दिली लोकसभेची, निवडून आलो. एक नवीन ऊर्जा निर्माण झाली होती की माणूस हे महत्वाचं नसतं की तुमच्या पार्टीमध्ये किती लोक आहे, असला तर ते काय करू शकतं. मी असदुद्दीन ओवैसी साहेबांना बघितलेले आहे लोकसभामध्ये काम करताना, म्हणून प्रेरणा त्यांच्याकडून घेतलेली आहे. आता निवडणूकमध्ये पराभव झाल्यानंतर अनेक चर्चांना उधाण येत आहे की इम्तियाज जलील इथे जाणार आहे, तिथे जाणार आहे करके. मी आज आपल्या ला स्पष्ट करून टाकतो की मी कुठेही जाणार नाही. मी AIMIM पार्टीचा सदस्य होता, आहे आणि राहणार.
नाही, कसं आहे, प्र- कर्तबगार प्रतिभाशाली नेते लोकसभा निवडणुकीत पराभूत झाले तर ते राजकारणात राहतात, पण आमदारकीची निवडणूक लढवत नाहीत असं अनेकदा दिसलेलं आहे. तर तुमच्याकडून काय, म्हणजे तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवणार आहात का, कुठून लढवणार आहात?
बघा, मी मी पराभव झाल्यानंतर ओवैसी साहेबांना एक गोष्ट सांगितली होती की साहेब, असं नाही आहे की म्हणजे शहरामध्ये फक्त दोनच नेते आहे की जे वारंवार तेच निवडणूक लढणार आहे. एक स्वतः मी आणि दुसरा आमचे डॉक्टर साहेब जे आहे. तर माझं एक म्हणणं होतं की साहेब, नवीन लोकांना आपण संधी द्यायला पाहिजे. पण ओवैसी साहेबांचं मत वेगळं आहे. त्यांनी मलाही लोकसभामध्ये बघितलेलं आहे की कशा प्रकारे मी तिथे मुद्दे उचललेले आहे. पण त्यांचा त्यांची एक त्यांची स्वतःची एक काही एक विचार आहे, तर त्या अनुषंगाने त्याने सांगितलेलं मला, मैं जो बोलूंगा आपको सुनना पडेगा करके. मैं बोला सर आपका हुकुम सर आंखों के ऊपर. पण असं नाही आहे की आता काही याच्या बाबतीत फायनल झालेलं आहे. पण जे ओवैसी साहेब सांगतील, मी तर त्यांना स्पष्टपणे सांगितलं की साहेब मला संधी द्या, मी महाराष्ट्रामध्ये जाऊन फिरून मी कमीत कमी पाच सहा आठ आमदार यावेळी येण्याची शक्यता आहे, आपण थोडासा जोर लावला तर. आता त्यांच्यावर आहे ते काय निर्णय घेतील.
हुकूम, त्यांचा हुकूम काय?
आणि
त्यांचा हुकूम काय?
नाही, आता आमच्या पार्टीच्या वतीने एक सर्वे सुरू आहे.
जे सर्वे एक मोठ्या एजन्सीच्या मार्फत करण्यात येत आहे आणि जे जे इच्छुक उमेदवार आहे त्यांच्या नावाने सुद्धा ते सर्वे करण्यात येत आहे. की समजा माझ्या पक्षातून पाच लोकांनी अर्ज हे केलेला आहे की आम्हाला इच्छा आहे लढण्याची, तर त्यांच्या नावाने सुद्धा ते सर्वे सुरू आहे आणि त्याचा निकाल काय बहुतेक ते करणार.
तुमचं नाव असेल ना त्याच्यामध्ये?
ह माझ्या नावाचंही ते ह
तर मतदारसंघ कोणता असेल आपला?
नाही
नाही, पण ऐका ना, नाही नाही
इम्तियाज इम्तियाज
म्हणजे तुमचा तुम्ही तुम्हाला हुकूम
तो प्रश्न महत्वाचा आहे त्यांचा.
हा, पूर्व आहे का मध्य?
हुकूम मिळालेला आहे, तुम्हाला हुकूम मिळालेला आहे की तुम्ही विधानसभा निवडणूक लढवावी आणि
मध्यामधून इच्छुक आहे का?
नाही, तसं काही हुकूम मिळालेला नाही आहे मला. ह आणि मिळालं असतं तर तुम्ही मला माझा प्रचार तुम्ही बघितलं असतं ह की मी प्रचाराच्या मैदानात उतरलं असतं. ह तसं काही नाही आहे. मी आता सध्या जे आहे ना ते महाराष्ट्राचे जे बॉडीज जे आहे त्याच्या बाबतीत आम्ही खूप मोठे मोठे निर्णय घेणार आहे. दोन दिवसानंतर आम्ही मुंबईला जाणार आहे. मुंबईमध्ये खूप सारे आम्ही डेव्हलपमेंट्स तिथे करणार आहे आणि जे जे आमचे प्रॉमिनंट सीट्स आहे ज्याच्यामध्ये आम्ही पुन्हा पूर्ण ताकदीने लढणार आहे त्याच्यावर आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे. आता स्वतः शहराच्या बाबतीत बोललो तर हे नक्की आहे की अनेक नेत्यांची संपर्क संपर्कात आहे. एक थर्ड फ्रंट तयार व्हायला पाहिजे अशी इच्छा आहे. जसा राजू शेट्टी साहेब आले होते आणि बच्चू कडूंनीही आपली इच्छा जाहीर केली होती, तर एक नवीन फोर्स तयार झाला तर आमची ही इच्छा आहे की एक ऑल्टरनेट लोकांना द्यायला पाहिजे, कारण जे त्यांनी बच्चू भाऊंनाही भेटलं नाही, म्हणजे ते आले होते, त्यांनी खूप मोठा ते खूप मोठा कार्यक्रम घेतलं होतं सर.
शरद पवारांची भेट झाली.
आता निवडणुकीच्या वेळी कोण कोणाला भेटतं, कशा भेटतं.
बातमी काय करायची ते सांगा.
मी तर लोकसभा मी तर लोकसभामध्ये मी तर लोकसभामध्ये साहेबांना हे पण सांगितलं होतं की मला मुंबईतून तुम्ही परवानगी द्या, मी मुंबईहून लढा लढायला तयार आहे.
तुम्ही निवडणूक कुठून लढवणार आहे एवढं सांगा मला वन मध्ये.
आता विधानसभा
आता आता पण तुम्ही मुंबईला जाणार आहात
ते झालं ते झालं ना.
नाही
का पश्चिम महाराष्ट्र का मराठवाडा का कुठं तुम्ही कुठून लढणार?
नाही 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 मग आता
पूर्वमधून आपली चाचपणी पूर्वमधून चाचपणी सुरू आहे, करायला.
चाचपणी तर सगळ्या वॉर्ड एरियामध्ये आहे ना. जे जे आमचे स्ट्रॉंग होल्ड आहे, पूर्व नक्की हंड्रेड पर्सेंट आमचा स्ट्रॉंग होल्ड आहे, मध्य आमचा स्ट्रॉंग होल्ड आहे, मालेगाव आहे, धुलिया आहे, नांदेड आहे, बीड आहे, हा, विदर्भातले काही कॉन्स्टिट्युएन्सीज आहे, मुंबईच्या काही कॉन्स्टिट्युएन्सी, त्याच्यावर आम्ही केंद्र लक्ष केंद्रित केलेले आहे. आता बीडच्या लोकांची हे एक इच्छा आहे की imtiyazjaleel तुम्ही या. अनेक तिथं तिकडचे जे पदाधिकारी आहेत ते दर दोन दिवसांनी माझ्याकडे येतात आणि सांगतात की imtiyazjaleel साहेब तुम्ही बीडमधून इलेक्शन लढा, तुम्ही फक्त फॉर्म भरा आणि तुम्ही महाराष्ट्रामध्ये फिरा, जिंकून आणण्याची जबाबदारी आमची. आता मलाही माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये कशी परिस्थिती निर्माण होणार आहे. पेपर वर्क हे अलायन्स आपल्याला दिसणार आहे की यांचं सगळ्यांचा अलायन्स आहे करके, म्हणजे इतके इंडिपेंडंट कॅन्डिडेट्स उभे या थर्टी सीट्स मध्ये सर्वे आमचा सुरू आहे. Thirty three zero three zero thirty. आणि समजा अलायन्सची परिस्थिती काय असणार आहे तर त्यावेळी सुद्धा आम्ही आमचे सीट्स कमी करू जास्त करू हे आमच्यावर असणार आहे.
जलील सर, ओवेसी नेहमी जरांगेची तारीफ करत असतात. प्रत्येक सभेमध्ये त्यांनी त्यांची तारीफ केलेली आहे. जरांगेंनी तुमच्या प्रस्तावाला अगदी होकारात्मक उत्तर दिलेलं आहे की अलायन्स बिलायन्स सोडा बाजूला, सोबत लढूया. तुमच्यातर्फे त्यांना काही उत्तर गेलेलं आहे का? का उत्तर देण्याच्या मानसिकतेत आहे की जरांगे जाणे दो?
नाही नाही एकदा एकदा त्यांनी ठरवायला पाहिजे. त्यांनी डेट दिलेली आहे की मी माझ्या राजनैतिक काय असणार आहे आमचा पुढचा पाऊल, इलेक्शन लढण्याचा पाऊल, त्याच्या उनतीस तारखेला मला एकोणतीस तारखेला त्यांनी डेट दिलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही आम्ही ठरवू की कोणाच्या सोबत जायचं, इलेक्शन कशा लढायचं आहे. कारण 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 जरांगे फॅक्टर खूप मोठा मोठा होता, याच्यामुळे मी पराभव झाला हेही लक्षात घ्यायला पाहिजे.
त्याच्या मागे काही हालचाली सुरू आहेत?
हे खरी परिस्थिती आहे.
तुमचाही पराभव झाला, तुमचाही पराभव जरांगे पाटील.
माझा नक्की हंड्रेड पर्सेंट म्हणजे त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे ना.
कसं कसं
नाही, मराठा फॅक्टर जे होतं ते आज आपण बघितलेले आहे. आता बघा, आता लोकसभामध्ये नाही लोकसभामध्ये नवीन खासदार जे गेलेले आहे,
विधान
लोकसभेमध्ये इंडिया आघाडीसोबत तुम्ही नाही जाऊ शकत ना, ती जे काही तुमची चर्चा पूर्ण होऊ शकली नाही, गेले नाही, बरोबर. तो देशाच्या संदर्भात होता. आता राज्यात तुमचा विचार करणारं सरकार आहे असं सातत्याने ते सांगतात. या तिघांसोबत जाण्याचा थोडं तरी मनात वाटतं का किंवा यांच्यासोबत जर गेलं तर आपल्यालाही काही आपल्यालाही काही जागा मिळतील, तसा काही तुम्ही पुढाकार घेताय का?
माझी प्रामाणिक माझी प्रमाण माझी प्रामाणिक इच्छा आहे हे प्रामाणिक इच्छा हे आहे की शरद पवार साहेब, काँग्रेस आणि नवीन सेक्युलर झालेली उद्धव ठाकरे साहेबांची सेना यांनी हे विचार करायला पाहिजे की एम I एमचाही एक मोठा फॉलोअर्सचा वर्ग आहे आणि तुम्हालाही याचा फायदा होऊ शकतो की तुम्ही आम्हाला सोबत घेतलं तर, आणि नाही घेतलं तर फटका बसला तर तुम्ही हे सांगू नका की एम I am मुळे आम्हाला फटका बसलेला आहे. मी आज स्वतःला हे आपल्या पुढे हे ऑफर देत आहे सगळ्यांच्या समोर की तुम्ही आम्हाला घेतलं तर तुम्ही आम्हाला ठरवून द्या की इतक्या सीट्स आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे. आम्ही कोणत्याही अनरिअलिस्टिक डिमांड तुमच्या समोर ठेवणार नाही. मी असा नेता नाही आहे की मला माहीत आहे की माझी ताकद किती आहे आणि हे सांगणार की मी दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटे पूर्ण लढणार, म्हणजे मी असा नेता नाही आहे.
शरद पवार शरद पवारांना भेटलात की नाही?
बाबा यानी से मिले आप बाबा जानी
बाबाजानीचे माझे जुने संबंध आहे,
जलील सर, तुम्ही प्रश्नाला उत्तर देत नाही. तुम्ही शरद पवारांना भेटलात की नाही भेटलात?
नाही भेटलं.
नाही भेटला. पॉलिटिकल उत्तर.
सर, विषय असा आहे की आघाडी केल्याशिवाय, तिसरी आघाडी केल्याशिवाय आता जे पक्षाचे वेगवेगळे गट झाले त्याशिवाय यश मिळणं कठीण झाले असं वाटतं तुम्हाला? म्हणून तुम्ही जरी एम I एमचे उमेदवार असाल तरी तुमचा प्रयत्न आहे की असे वेगवेगळे लोक एकत्र करून एक आघाडी तयार करायची.
नाही नाही एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो की इंडिया अलायन्सला जे मुस्लिम समाजाने भरभरून मतदान दिले देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, ते उद्धव ठाकरेंना दिले, ते शरद पवार साहेबांना दिले, ते काँग्रेसला दिले. आता त्यांनी हे समज घेऊ नये की जसा एक लाट, जशी एक लाट लोकसभामध्ये आपल्याला मिळाली होती तीच लाट विधानसभेमध्ये मिळणार आहे. कारण लोकांनी या दोन तीन महिन्यामध्ये अनेक अनुभव घेतलेले आहे. जसा की विशालगडचा जो मुद्दा झाला, कोल्हापूरचा, हा करणारे कोण, कोणत्या पक्षातले, हे सगळं त्यांनी बघितलं. मग जेव्हा एम एल सीचा इलेक्शन आला तीस वर्षानंतर मुस्लिम मुक्त महाराष्ट्र विधान परिषद करण्यात आलेली आहे. मग अनेक असे मुद्दे आहे की ज्याच्यामुळे आज लोकांना असं वाटू लागले की बाबा आम्ही तर तुमच्यावर विश्वास ठेवला होता. वक्फ बोर्डाचा जेव्हा मुद्दा लोकसभेमध्ये आला तर त्यांचा एकही खासदार तिथे उपस्थित नाही होता. होते लोकसभेमध्ये, पण जेव्हा बिल आणले आला तर ते सगळे बाहेर पळाले.
म्हणजे याचा अर्थ हे आहे की तुम्हारी लड़ाई तुमको लड़ने का है, हम तुम्हारे से वोट मांगने के लिए आएंगे हर पांच साल के बाद, हमको वोट दे देने का, और पांच साल के अंदर कुछ भी ऊंच नीच झगड़ा फगड़ा कुछ हुआ, कुछ मुद्दे तुम्हारे आए तो हम मुंह पे उंगली रख के खामोश बैठे रहेंगे. तर लोकांना असं वाटू लागलं की बाबा कमीत कमी तुम्ही बोलायला तर पाहिजे होता की तुमचा काय स्टँड आहे करके.
तो त्यांनी उपस्थित केलेला मुद्दा बरोबर होता. तुम्हाला मतदारसंघ कोणता असावा असं वाटतं?
पूर्वामधून तयारी आपली सुरू आहे असं कळतंय.
तुम्ही तुम्ही नाही बाबा, आपल्याला जरा सोपं आहे, हे जरा
आणि
बातमी करायची सांगा ना, बातमी द्या ना.
बरं पडेल. दोन्ही
हो सर.
काय आहे हे की माझी ताकद कुठे कुठे आहे आणि त्यापैकी तुम्ही किती सीट्स आम्हाला द्यायला तयार आहे.
मतदारसंघ
तुम्ही आम्हाला जितक्या सीट्स दिलं तर नक्की त्याचा फायदा आम्हाला तर होणार, पण त्याचा किती पटीने जास्त फायदा तुम्हाला मिळणार आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. आज अलायन्सेस असे झालेले आहे की कोणत्याही आयडिओलॉजी कुठे राहिलेली नाही आहे. तर तुम्ही हे समजू नका की नाही आपल्याला हे अनटचेबल आहे, आपण याला हात लावू शकत नाही. काँग्रेसनी शिवसेनेसोबत गेले, शिवसेनेनी एनसीपी सोबत गेले, अजित पवार बीजेपी सोबत गेले, हे सगळं राजनीतीमध्ये सुरू आहे.
इच्छा आहे आपली.
आहे ना. मी स्पष्टपणे सांगतो, मी आज आपल्याला ऑफर देतो, तुम्ही मला उद्या बोलवा मुंबईमध्ये. सगळं निर्णय महाराष्ट्राच्या संदर्भात जे आहे ते असदुद्दीन ओवैसी साहेबांनी माझ्यावर सोडलेले आहे. आपण एका बैठकामध्ये हे निश्चय करू, निर्णय घेऊ.
म्हणजे आयडिओलॉजी इतक्या बुडाल्या आहेत, उद्धव ठाकरे AIMIM सुद्धा राजनीती करू शकते.
तुम्ही कुठले
इतके आयडिओलॉजी बुडाले सगळ्या.
इतकं आयडिओलॉजी काय आहे, म्हणजे आयडिओलॉजी राहिली कुठे तुम्ही सांगा ना मला.
आयडिओलॉजी इतके बुडाले तुमच्या सगळ्यांची राहिलं नाही काही.
म्हणजे ज्याचा जन्म झाला होता की काँग्रेसच्या विरोधात आपल्याला एक पक्ष उभे करायचं होतं, बाळासाहेबांनी जे पक्ष उभा केला होता तर कुणाच्यामुळे? ते एकतर मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यासाठी केलं होतं, इनिशियली साऊथ इंडियन्सला टार्गेट करण्यासाठी केलं होतं आणि काँग्रेसच्या विरोधात केलं होतं. आता ज्या उद्देशातून त्यांनी पक्ष स्थापन केलं होतं की मुस्लिम समाजाचा, आता मुस्लिम समाजही तुम्हाला मतदान करत आहे, कारण तुम्ही ते तुमची जे आयडिओलॉजी होती ते सोडले तुम्ही. आता नवीन आयडिओलॉजी प्रमाणे मग तुम्हाला आमचे मत पाहिजे, imtiyazjaleel का चालत नाही बाबा, काय असं काय आहे हे सांगा तुम्ही.
उद्धव उद्धव ठाकरेंचं नवा नवा
मान्य आहे
नाही नाही जोपर्यंत जोपर्यंत बघा, राजनीतीमध्ये मी जसं सांगितलेलं आहे ना, कसल्या प्रकारची आयडिओलॉजी राहिलेली नाही आहे. ही कोणतीही गॅरंटी नाही आहे की निवडणूक झाल्यानंतर शरद पवार साहेब इथे राहतील का किंवा अजित पवार साहेब पुन्हा जंप करून या अलायन्समध्ये येतील किंवा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्रीपद नाही मिळाला उद्या तर ते काय स्टँड घेतील. म्हणजे हे इतके सारे किंतु परंतु आहे ना, म्हणजे याचा उत्तर कोणीही देऊ शकत नाही. आणि एक गोष्ट स्पष्ट आहे की समजा हे तीन पार्टीजचा अलायन्स आहे, ये तीन एकत्र बसणार पण एकमेकांवर त्यांचा विश्वास नहीं आहे. कहते हैं ना हिंदी के अंदर, ये तीनों ने अपने पीठ में खंजर छुपा के रखे हुए हैं कि कब मौका मिलेगा कि इसको भोंक दे, कब मौका मिलेगा कि इसको घोंप दे करके उसमें.
एम I
तो ये ये जो अलायंस है ये आपको पेपर के ऊपर बहुत अच्छा लग रहा है, इलेक्शन आने दीजिएगा, उसमें कोई किसी का सुनने वाला नहीं है.
आपण त्यांच्या
मी तर ऑफर करत आहे ना, आमची तर असं नाही आहे ना की आम्ही टू एटी एटचं ड्रीम बघत आहे.
असल्या दलदलीपासून आपण लांब करेल, अशा घाणेरड्या दलदलीपासून आपण लांब करेल.
कोणाच्या? नाही नाही हे पिरियड जे आहे ना हे अलायन्सेसचं आहे, नाहीतर हेच प्रश्न इतके मोठे मोठे पक्ष आहे ना भाई, इतके मोठे मोठे पक्ष आहे, कशाला एक दुसऱ्याचा हे लागतं तुम्हाला कुबड्या काय म्हणतं ते, ह हा कुबड्या बरोबर आहे ना, ह तुम्ही इतकं मोठे आहे ना, इतकं मोठं चांगलं काम केले ना, म्हणजे भारतीय जनता पार्टीचा एक हे आहे ना की आम्ही इतकं चांगलं काम केलेलं आहे, मग कशाला हे कुबड्या पाहिजे तुम्हाला? निर्णय घ्या ना, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर. नाही पाहिजे आम्हाला एकनाथ शिंदेही नाही पाहिजे, अजित पवारला तर आम्ही तसंही फेकून टाकणार आहे.
तुम्हाला कुबड्या मिळाल्या
एकनाथ शिंदे साहेब इतक्या स्कीम्स आणलेले आहे, इतक्या आमदारांना इतकं कोटी रुपये दिलेले आहे, हे सगळं असताना एकटं लढण्याची हिंमत का नाही आहे तुमच्यामध्ये, कोणत्याही पक्षामध्ये? इतकं वर्षापासून शरद पवार साहेब राजनीती करत आहे महाराष्ट्रामध्ये, का आपण एकटं आपण दोनशे अठ्ठासी सीट्स उभे करू शकत नाही?
जर तुम्हाला कुबड्या मिळाल्या, तुम्ही किती जागा, किती आमदार निवडून येतील महाराष्ट्रात?
आता आमच्या नाही नाही आमच्या तर तयारी जी आहे ते आमच्या ते जसा जसा आम्ही जे आमचे थर्टी सीट्स आम्ही हे करत आहे, मी असं नाही मागणी करत आहे की इंडिपेंडंट लढलो तर थर्टी सीट्स आम्ही, आणि समजा अलायन्सेस त्यांचे काही ब्रेक झालं तर ते जास्त होऊ शकतं, आणि आमच्या अलायन्स यांच्या सोबत झाला तर तीस पेक्षा कमी सीट्स आम्ही लढायला तयार
नाही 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 कुबड्या मिळाल्या तर किती जागा निवडून लिंक?
तर खंजीर खंजीर महायुती आणि महाविकास आघाडी दोघांसाठी लागू होतं.
आहे. काय चीज
खंजीर घेऊन बैठकीला बसलो.
ती म्हणजे सहा पक्ष आहेत ना, त्या पेपरवर तुम्ही बघा, तुम्ही इतकं चांगला दिसेल ना तुम्हाला.
मौका मिलेगा तब ये कर डालेंगे. आणि कारण त्यांचा विश्वास या कारणाने नाही आहे की पोस्ट इलेक्शन सगळ्यांना जास्त आपले आपले सीट्स पाहिजे. अ? आपलं समीकरण कशा तयार करता येईल आणि आपल्याला सरकारमध्ये कसं जाता येईल. तर काय आहे की प्रशांत बाब उभे राहील तर मग सतीश चव्हाण तयारी करतो ना. अ? मग सतीश चव्हाणची हिंमत आहे का की अजित पवार साहेबांनी त्याने सिग्नल नाही दिलं?
तुम्हाला
अ? असं नाही आहे ना, सिग्नल दिलेले आहे. आणि असे सिग्नल दिलेले आपले स्वतःचे पक्षातले नेत्यांना खूप सारे पार्टीज आहे की ज्यांनी इनडायरेक्टली सिग्नल दिलेले आहे की बाबा तू तयारी कर, इनको अपन चुप चुप बैठे हुए इनके साथ में.
तुम्हाला महाविकास आघाडीमध्ये जवळ कोण वाटतं? राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस का शिवसेना?
एक तसं बघितलं तर बघा, एम I am हे ती तिघांच्याही विरोधात होते.
पण तरी
अ?
नाही, आता तुम्हाला आघाडी करायचीच आहे म्हणून
अ? आज अशी परिस्थिती आज अशी परिस्थिती नाही आहे की इनमें से तीन में से कोई एक को पसंद कर लो करके उसमें.
फिर भी
माझ्यासाठी मतलब ते तसंच आहे.
चॉईस आहे, तीन आहे, तीनही आहे ऑप्शन में.
नाही, असं असं काही नाही.
सॉल्व करना
आघाडीसाठी सहज बोलणी होईल असं कोणी आहे?
जर समजा समजा आता लास्ट टाइम
आघाडीसाठी सहज बोलणी होईल असं कोणी आहे का?
नाही एकाने
नाही, टिक करना है बस.
नाही नाही या तीन पैकी या तीन पैकी कुणाच्या डोक्यात हे बात गेली हा की imtiyaz jaleel जे बोलत आहे ते खरी गोष्ट आहे. अ? म्हणजे एम I am मध्ये इतकी ताकद तर आहे, अ? मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो अ? की इतकी ताकद तर आहे की आम्ही कुठे जिंकू नाही शकलो अ? तर तुम्ही पराभव होऊ शकतो अ?
पण
आमच्यामुळे अ? आता हे संधी तुम्हाला मला द्यायची आहे का, हे तुमच्या हातात आहे.
लोकसभा निवडणुकीत ही एम I एमची ताकद दिसली नाही, बाकी सगळीकडे इंडिया अलायन्समध्ये लोक कन्व्हर्ट झाले, पण तुम्ही त्याच्यात काही
बस दादा, मी मी आपल्या नाही, एम I एमची ताकद दिसली नाही असं नाही आहे. मी माझ्या शहरातले, माझ्या जिल्ह्यातले लोकांना खूप खूप धन्यवाद देतो की एकटा एकटा आम्ही लढलो, तीन लाख एक्केचाळीस हजार मतं आम्हाला मिळालेली आहे एकटा लढू. बाकी तीन लाख किती पक्ष होते? तीन पक्ष. हा? आणि भुमरे साहेब जे जिंकलं, एकटा त्यांची ताकद होती का? तीन पक्ष होते. हा? तर एकटा असून सुद्धा आमचा मत कुठेही गेलेला नाही आहे, हे स्पष्ट होतं याच्यातून. जे दुसरे दुसरे द्यायला पाहिजे होतं त्यांनी नाही दिले.
अलग अलग पार्टियों से मध्य और पूर्व से अलग अलग पार्टियों से बीस से पच्चीस मुसलमान जो मुस्लिम नेता है वो तैयारी कर रहे हैं चुनाव की.
करने दी. देखिए ना, अच्छी बात है. देखिए, राजनीति के अंदर जितने ज्यादा नौजवानों ने ख्वाहिश रखनी चाहिए और उस हिसाब से काम करना चाहिए. इसमें मैं खुद मैंने मेरे कई पार्टी के मीटिंग्स के अंदर बोला हूं, आप पूछ सकते हैं नासिर साहब से, समीर साहब से, मैं मीटिंग्स के अंदर ये बोलता था कि इतना काम करो कि कल पार्टी के सामने ये एक ऑप्शन रहना चाहिए कि नहीं, imtiyaz jaleel से बेहतर ये कैंडिडेट है करके उसमें.
नहीं, AIMIM का इसमें नुकसान नहीं है, अलग अलग पार्टियों से बात कर रहा हूँ, AIMIM नहीं.
देखिए बात देखिए बात यह है कि एक मर्तबा पार्टी किसी के ऊपर फैसला कर लेगी तो हमें पूरा यकीन है कि उसके ऊपर फैसले के ऊपर सब एक साथ मिलकर खड़े रहेंगे. और दूसरी पार्टियों के अंदर हो सकता है बगावत होगी, हमारे पास ऐसी बगावत कहीं पर भी नजर नहीं आएंगी.
इम्तियाज भाई, वो पोस्टर के ऊपर.
बहुत चर्चा चालू है कि मुख्यमंत्री आप और भावी आमदार कोई और. क्या आपका इशारा था या?
थोडेसे मला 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 ते बरोबर या कारणाने वाटलं नाही, कारण माझी इच्छा होती की लोकांनी त्याच्यावर भावी पंतप्रधान लिहायला पाहिजे होतं. म्हणजे लोकांची इच्छा काय असतं, हं? एक प्रेम जेव्हा असतं ना की नाही माझा नेता आहे, आमदार होता, खासदार झाला, आता मंत्री होऊ शकतो, मुख्यमंत्री.
ठीक आहे ना, ते पोस्टर मध्यपर्यंत लावले ठीक आहे, पण ते पूर्वमध्ये आणि ते पण अं, आमच्या एका म्हणजे आपल्या
आपण विषय निघाले, हास्य आहे ना तुमच्या चेहऱ्यावर.
नाही, माझ्या माझ्या माहितीप्रमा माझ्या माहितीप्रमाणे सर्व पूर्ण शहरामध्ये ते लावण्यात आले होते.
पदाधिकाऱ्यांच्या घराजवळ लावलेले होते.
तर काही म्हणजे त्याच्यामध्ये काही दोष नाही आहे, लोकांची इच्छा असते.
कुठेतरी आनंद झाला असेल कुठेतरी आनंद झाला असेल ना, चलो अच्छा आहे.
वैयक्तिक.
जलील साहेब, जलील साहेब, नितेश राणेंनी अ, सांगलीतल्या सभेमध्ये पोलिसांना धमक्या दिल्या. ते म्हणजे असं काही भागात हिंदूंच्या तर तुम्हाला बायकोला खूप लागेल प्रयत्न वाटतो आणि हे सरकार जे आहे ते अ, म्हणजे अ, हिंदू आहे. जर अशा पद्धतीने मस्ती करू नका, हिंदूच्या मुलीच्या डोळ्यात अश्रू आले तर त्यापेक्षा.
आपण खूप जास्त महत्व देऊ लागले. हे म्हणजे इतकं त्याला हे ह इतकं जास्त आपण त्याला महत्व देऊ लागलेले आहे. आणि महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी एक भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे साहेबांची सेना आल्यानंतर ज्या प्रकारचे कम्युनल डिवाइड या राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे, तर असाच हे या यासारख्या लोकांमुळे तिथे खऱ्या अर्थाने एक चांगला पोलीस ऑफिसर असला असता तर त्याच्या थोबाडीत मारलं असतं, मारायला पाहिजे होतं उसमें की तुम्ही अशा प्रकारच्या द्वेष निर्माण करण्याचं काम करत आहे आणि मग महाराष्ट्राच्या पोलिसांचे का हात बांधलेले आहे का? तुम्हाला सूट देण्यात आलेली आहे का? नाही या शेंबड्या पोट्याला काहीही बोलू द्या करके. म्हणजे काय, म्हणजे कुठेही गेलं तर अशा प्रकारचे चिथावणीखोर भाषण देणं, धमकी देणं, अरे काय चाललं काय? म्हणजे म्हणजे राज्यामध्ये काही लॉ अँड ऑर्डर आहे का नाही आहे? मग मी बोलू का असाच भाषा? हा, आणि त्याच्यापेक्षा चांगली भाषा मी बोलू शकतो.
गृहमंत्री गृहमंत्री पाठीशी असल्यामुळे असं बोललं, त्याचे वक्तव्य चालू.
नाही नाही, पण नियम आहे का नाही? पोलिसांना जेव्हा वर्दी घालतं तर त्यांना हे माहीत नसायला पाहिजे की सरकार कोणाची आहे. तुम्ही तुमच्या तुमच्या पोलिसांची खाक दाखवा ना. एकदा इथे झालं होतं ना, एका आमदाराला कसा ठोकले होते. मग हे कुठेही जाऊन अशा प्रकारचे धमक्या देणं कितपत हे आहे? म्हणजे हे सरकार काय करतं की अशा प्रकारचे चिल्लू पिल्लूंना सोडून देतं मार्केटमध्ये की तुम्ही जा आणि हे अशा प्रकारचं बडबड करा करके. अरे इतकंसा बाचका म्हणजे काय ते तिचं, म्हणजे इतकं मोठं, इतकं काय काय बोलू लागलं ते.
काहीतरी म्हणजे पोलिसांनी काहीतरी म्हणजे त्याच्या बाबतीत विचार करायला पाहिजेच का? सकाळी उठलं संध्याकाळी तर हे हा आम्ही हिंदू आम्ही हिंदू, अरे आहे ना बाबा. हा म्हणजे काय तुझ्या बोलण्याचा अर्थ काय आहे की बाकी लोक नाही आहे का? आहे, राज्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आहे आणि काही म्हणजे सामाजिक कंटक जे आहे ना, समाज कंटक जे आहे ना, ते हिंदू समाजामध्ये पण आहे, मुस्लिम समाजामध्ये पण आहे, दुसऱ्या दलित समाजामध्ये पण आहे, सगळ्या समाजामध्ये आहे ना. पण याचा अर्थ हे नाही आहे की तुम्ही सगळं जाऊन म्हणजे हा पोलिसांना इथपर्यंत आम्ही तुम्हाला हे करणार ते करणार करके थोबाडीत मारला पाहिजे होता पोलिसांनी एक खऱ्या अर्थाने अगर पोलीस ऑफिसर होता ना.
के लिए उनके साथ में तैयार है, कितनी सीटें लगभग उनसे मांगेंगे आप?
देखिए, अभी तो ये पहला तो ये होना चाहिए कि वो हमको लेने के लिए तैयार है क्या. अगर वो लेने के लिए तैयार है तो चूंकि वो बड़े बड़े पक्ष है, दो सौ अट्ठासी की बात करते हैं, हाँ, हम तो छोटे से पार्टी से आते हैं, लेकिन छोटे रहने के बावजूद भी हमारी ताकत कितनी है ये हमको पता है.
फिर भी अंदाज एक पंद्रह बीस।
तो हम उनको हम उनको हम उनसे पूछेंगे कि भाई आप हमको बताइएगा कि हमने दो हज़ार उन्नीस के अंदर जो इलेक्शन लड़े थे उसमें हमारे को कहाँ कहाँ पे कितने वोट्स मिले थे, ये हमारे स्ट्रॉन्ग होल्ड्स है. वो सेकेंडरी है मेरे हिसाब से कि कितने सीटें. अभी तो अहम बात यह है कि इंडिया अलायंस को दिल खोल कर मुसलमानों ने वोट दिया, ये सच्चाई है पूरे हिंदुस्तान के अंदर. महाराष्ट्र के अंदर भी नरेंद्र मोदी को हराना है तो इस वजह से कई सारों ने कहा कि नहीं, अपने को उद्धव ठाकरे को लाना है, शरद पवार को लाना है, कांग्रेस को लाना है, दो दो घंटे मुसलमानों लाइन में खड़े रहकर वोट दिए हैं करके. नतीजा क्या हुआ? तो नतीजा कोल्हापुर का विशालगढ़ हुआ. नतीजा क्या हुआ? एम एल सी के बारह सीटें लगी थी, उसके अंदर एक भी मुसलमान को टिकट नहीं दिया गया. और पहली मर्तबा तीस साल में ऐसा हुआ है कि मुस्लिम मुक्त महाराष्ट्र विधान परिषद हो गया है. फिर हज का ये वक्फ बोर्ड का जब कानून लाया गया पार्लियामेंट के अंदर, तो आपको इतनी शर्म नहीं आई कि हमारे नौ एमपीज वहां पर पार्लियामेंट के अंदर मौजूद रहने के बावजूद जब बिल लाया गया तो पूरे के पूरे वॉकआउट कर गए हैं. यानी कि एक संदेश उन्होंने दिए हैं कि मेरा तुम्हारा रिश्ता जो रहेगा वो सिर्फ वोटिंग के हद तक रहेगा, तुमने वोट दे देना और भूल जाना, हमारे से कुछ उम्मीद करना नहीं कि हम तुम्हारे लिए आवाज उठाएंगे करके. तो मेरे हिसाब से मुसलमानों को भी अब ये चीज समझ में आ रही है कि यार अपना कौन है, पराया कौन है, बुरे वक्त में कौन साथ देता है.
Thank you.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे Aurangabad samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।